गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होईपर्यंत Eknath Shinde यांना मुख्यमंत्री राहायला हवं अशी आमची सर्वांची इच्छा होती, असं विधान शिवसेनेचे नेते गुलाबराव पाटील यांनी केलंय. गुलाबराव पाटील यांच्या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा Eknath Shinde यांच्या मुख्यमंत्री पदाच्या चर्चा सुरू झाल्या. त्याशिवाय महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदावरून तेढ आहे का अशी राजकीय चर्चा सुरू झाली आहे. Eknath Shinde पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत अशी प्रत्येकाची इच्छा आहे. मुख्यमंत्री कार्यकाळात त्यांनी सर्वच घटकांची चोखपणे भूमिका बजावली, त्यामुळे त्यांनी पुन्हा मुख्यमंत्री व्हावं अशी इच्छा आहे. राजीनामा देताना Eknath Shinde यांनी भाजपचे केंद्रीय नेतृत्व जो निर्णय घेतील ते मान्य असल्याचं सांगितलंय. पण तरीही जनतेच्या मनात एकनाथ शिंदेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा आहे असं गुलाबराव पाटील म्हणालेत. मुंबईतील पत्रकार परिषदेत ते बोलत होते. Eknath Shinde यांनी सरकारमध्ये सहभागी व्हावं, त्यांनी गृहमंत्रीपद तरी घ्यावं अशी सर्व आमदारांची इच्छा असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. पण त्यांनी भूमिका घेतली आहे, त्यामुळे आम्ही आता यावर काय बोलणार असं गुलाबराव पाटील म्हणालेत. संजय राऊत खालच्या थराचा माणूस आहे. त्यांनी आधी शिवसेना संपवली, मग राष्ट्रवादी आणि आता काँग्रेस संपवली आहे. हा कोणाचाच नाही, हा नौटंकी आहे, फक्त ऍक्टिंग करतो. हा एकही आमदार पाडू शकला नाही. उद्धव ठाकरे यांना चुकीची माहिती दिली. जसा चिकनगुनिया तसा हा संजय गुनिया माणूस आहे, असा हल्लाबोल गुलाबराव पाटील यांनी राऊतांवर केलाय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.